आणि ती राहायला ह्याच गावात आहे. पण दोघांच्या प्रेमामुळं आपला तमाशा झाला. मन म्हणतंय माल घाल, इच्छा म्हणती जत्रा होऊ दे. मन म्हणतंय असं कर. आणि ह्या दोघांच्या पडली प्रेमात. कोण? इच्छा पडली मनाच्या प्रेमात आणि मन पडलं इच्छेच्या प्रेमात. आणि तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण गेलं बाबा लगेच मन. आता तुम्हीच उत्तर द्या मला, तिला बाळ होईल का? होईल का? नाही थांबा. प्रियकर नपुसक आहे, तिला बाळ होईल का? नाही. तुला काय माहित? आपले दिवस बोगस गेले रे. नाही होणार तिला बाळ. आता तिला बाळ का होणार नाही? लय बारीक आहे का बरं का? तिच्या कामाची तृप्ती करणारा जो आहे तो नपुसक आहे. पण तुम्ही असा अर्थ लावू नका तिला काम नाहीये. काम आहे तिला, ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली. कामाची तृप्ती करणारा नपुसक आहे. म्हणून सातवा अध्याय म्हणतोय, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आले. कोण येते? आता तिला बसला धोका. आता सगळ्या पोरी उत्तर द्या कीर्तनाच्या. तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला दिला पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही. पोरांची बाजू मी घेतो, पोरं कधीच धोका देत नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील का? मिळाली तर धोका देतील ना. इथं रेंज गेली काहींची रेंज. आता पोरीनं उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं, पण दिलाच तर सगळ्या पोरी मला उत्तर द्या, तुम्ही ही गोष्ट सांगणार कोणाला? कोणाला सांग? आईला सांगू शकत नाही, बापाला तर वारा लागून देते, भावाच्या तर कानाला खडा नाही, मग कोणाला सांगणार? करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. लई घोटाळा आहे बरं का आता. आता इथं माया संपली. ही भूपाळी जी पोरगी आहे हिचं नाव आहे बुद्धी. आता आपण नाव काय ठेवलं तिचं? आता ती ह्याच्या गावात जन्माला आली आणि ती वयात आली, वयात वयात आली. आता पूर्वी असा नियम होता पोरीनो, मुलीचं लग्न बाप जमवायचा.
बाप ज्या मुलाला मुलगी देईल त्याच मुलाबरोबर मुलीनं नांदायचं, असा पूर्वी नियम होता. आता मुलगी ज्या शिंगराला प्रपोज करेल ते शिंगरू आपण जावई म्हणून लोकांनी घ्यायचं. आपला जावई व्हायची त्याची लायकी नाही, पण पुरीनं झक मारल्यामुळं या. आता ही पोरगी आली वयात. कोण गेलं बाबाला बुद्धी बुद्धी. आता बुद्धी ह्या गावात जन्माला आली आणि तिच्या बापानं तिला नवरदेव पाहिला. नवरदेव पाहिला. बाप म्हणला मुलगी मी त्याला देईन त्याला द्यायची, पण बापानं आट घातली होती पोरगी गावातच द्यायची, ह्याच गावात द्यायची. आणि ह्याच गावात त्या पोरीला नवरदेव पाहिला. त्या नवरदेवाचं नाव आहे काम. जरा किचकट कीर्तन आहे. नवरी बुद्धी आहे, तिला नवरदेव कोण मिळालाय? काम. आणि पाया पडून सांगतो सगळ्या पोरापोरींच्या, शरीरात जर काम तयार झाला, नीट ऐका, शरीरात जर काम तयार झाला तो डोळ्या वाट बाहेर पडतो. नीट ऐका, पहिला काम तयार होतो शरीरात आणि तो बाहेर येतो डोळ्यात. आणि डोळा काहीच करू शकत नाही. डोळ्याच्या हातात काय काय करील डोळा? काय करील काय सांगा पोरांना, काय करील डोळा? एक तर पापण्या थोड्या खालीवर करील, नाही तर एक बाजूनं थोडा झाकल. याच्यापेक्षा काय करतो? काहीच करू शकत नाही. एक बाजू झाकील नाही तर पापण्या खालीवर करेल, याच्यापेक्षा काय करतो डोळा? आणि ते ते पाप डोळ्यात तयार झालं, पण डोळा इतका हुशार आहे, त्याने ते पाप त्याच्याकडे नाही ठेवलं, मनाक पाठवलं. साखर.